शासन हे शेतकऱ्यांच्या जमिनीचे संपादन करत असते, तर त्या संपादनाची नुकसान भरपाईची rakkam आपण स्वीकारली नाही तर आपल्याला जमीन परत मागता येते का? नमस्कार, मी ॲडव्होकेट कैलास नाईक. जेव्हा शासन एखादी मिळकत संपादन करण्यासाठी जाहीर प्रसिद्धीकरण देते आणि त्या जाहीर प्रसिद्धीकरणाच्या अनुषंगाने हरकती मागवते, त्यावेळी आपण त्या हरकतींमध्ये आपल्या मिळकतीचा मोबदला कसा जास्त आहे, तसेच त्या मिळकतीमध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत, जसे की फळबागा असतील, घरं असतील, झाडे असतील किंवा इतर काही विहिरी असतील, तर त्या गोष्टींची हरकत आपण दिली पाहिजे. का संपादन झाल्यानंतर नुकसान भरपाई मी घेतली नाही म्हणून मी जमीन देणार नाही किंवा मला जमीन परत मिळते का, हे प्रश्न आहेत. परंतु शासनाला मिळकत संपादित करता येते आणि आपण नुकसान भरपाई घेतली, उचलली किंवा नाही उचलली तरी त्याचा यावर काहीही फरक पडत नाही. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.